Dal tadka करण्यासाठी आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी इथे जे आहे हे घेतलेली आहे मसूर डाळ. हे बघा, एक वाटी हे लालवालीची डाळ असते ते मसूर डाळ मी घेतलेली आहे एक वाटी. आणि हे डाळ आता आपल्याला याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची आणि पूर्ण प्रकारे याला आपल्याला वॉश करून घ्यायचे डाळीला. डाळी वगैरे जे आहे ना ते चांगल्या प्रकारे एक दोन वेळेस चांगला धुवून घेतल्या ना की बरं पडतं, कारण बाहेरच्या असतात डाळी, सो त्याला पावडर वगैरे लागलेला असतो. सो चांगल्या प्रकारे धुवून घेतला ना आपण की बरं पडतं. बघा, डाळीत टाकून घ्यायचं आता पाणी आणि याला चांगल्या प्रकारे आपल्याला वॉश करून घ्यायचं. म्हणजे याच्यात काही कचरा जरी राहिलेला असेल तर तो कचरा पण जे आहे ना ते पूर्णपणे निघून जाईल, कचरा थोडा पण मध्ये राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे असं डाळीला धुवून घ्यायचं आहे. बघा किती असं म्हणजे व्हाईट व्हाईट पाणी निघतं ना, तर दोन तीन वेळेस मी डाळीला धुवून घेते. सो हे बघा, डाळ जी आहे ते मी दोन तीन वेळेस चांगली धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सो हे बघा, आपली डाळ पूर्ण चांगल्या प्रकारे जी आहे याची धुवून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून शिजण्यासाठी डाळ आपल्याला ठेवून द्यायची आहे. डाळीमध्ये टाकायचं आहे थोडंसं आपल्याला हळद आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये करायचं आहे पाणी ॲड. थोडंसं जास्त पाणी टाकते म्हणजे जेणेकरून डाळ चांगली शिजली का मग एकदाच तशीच म्हणजे नंतर पाणी आपल्याला ॲड करायची डाळ तडक्याला गरज पडू नये, म्हणजे ते पाणी थोडंसं सेपरेट आणि डाळ सेपरेट तसं होऊ नये म्हणून डाळ तडक्याला असं करते मी. सो आता आपल्याला काय करायचं आहे, कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. चला, आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सर ग्राइंडरमध्ये घ्यायचं आहे लसूण आणि अद्रकचे तुकडे घ्यायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमच काश्मीरी रेड चिली पावडर टाकायचं, जेणेकरून आपल्या दाल तडक्याला कलर येईल छान असा. दीड चमच मी तर काश्मीरी रेड चिली पावडरमध्ये टाकलेलं आहे. आणि नंतर थोडंसं याच्यामध्ये ना आपल्याला पाणी ॲड करायचं असं आणि याला आपल्याला करून घ्यायचं आहे ग्राइंड. चांगलं मस्त असं बारीक याचं पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. सो हे बघा, हे पूर्ण मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतली, एकदम रेड रेड कलर आला आहे. सो हे आपल्याला दाल तडक्यामध्ये टाकायचं आहे. आता आपली डाळ जी आहे ते पण शिजलेली आहे. चला dal tadka बनवायला चालू करूया. तर बघा, आपली डाळीच्या पूर्ण तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हवा पूर्ण याची गेलेली आहे. हे बघा, डाळ पूर्ण शिजली एकदम. आणि पाणी बघा आपण जास्त टाकलं नाही, आपल्याला जास्त पाणीमध्ये टाकायचं गरज नाही, थोडंसंच मध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला एक्स्ट्राचं. सो आपण काय करूया, त्याच्यात थोडंसं आणखीनमध्ये पाणी ॲड करूयात. हे बघा एवढं. आणि याला आता चांगल्या प्रकारे रवीने असं घोटून घ्यायचं. बघा अशा प्रकारे.
चॅनल आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीसाठी आणि इझी रेसिपीसाठी. सो चला आता dal tadka बनवायला घेऊया. सो आता गॅसवरती ते ठेवलेली आहे मी कढई. आता आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि कढई चांगल्या प्रकारे कडक अशी गरम होऊ द्यायची आपल्याला. गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे तेल. जेवढं आपल्याला कांदा भाजण्यासाठी लागेल तितपत तेवढं आपल्याला तेल याच्यामध्ये ना टाकून घ्यायचं, कारण वरतून पण आपण आणखीन तडका देणार आहोत याला. सो त्याच्याने, कारण दाल तडक्याला वरून तडका तर लागलाच पाहिजे, त्याच्याशिवाय टेस्टच येत नाही दाल तडक्याला काहीच. तेल चांगल्या प्रकारे कडक असा गरम झाला की याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे आहे जिरे. लगेच मीठ टाकायचं आहे थोडंसं हिंग आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि कांद्याला छान असं याच्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचंय. कांद्याचा ना कलर चेंज झाला पाहिजे तोपर्यंत. याच्यामध्ये मी आता सध्या आणखीन तीन चार मिरच्या टाकत आहे. आपल्याला नंतर तडक्यामध्ये पण मिरच्या टाकायच्यात, नंतर पण मध्ये मिरच्या ॲड करायच्यात, पण सध्याला आणखीन मध्ये आता पण थोड्याशा ॲड केल्यात. आणि फक्त तो कांदा फ्राय करायला तर एकदम घरभर असा सुगंध पसरलेला आहे याचा. खूप भारी फ्लेवर, खूप भारी टेस्ट, एकदम छान लागते. रोज रोज वरण करून बोर झाला असताल तर हे dal tadka एकदा ट्राय करा ना, छान लागतो खूप आणि लवकर होतो. म्हणजे काही दुसरं काय झंझट पण नाही, तशाच टाईपमध्ये आहे, पण त्याच्या काही मेथड्स थोड्याशा काही वेगळ्या असतात. आणि हे मिक्सरमध्ये आपण केलेला हवाला मसाला जर तुम्ही ट्राय केला याच्यामध्ये टाकून तर वाह, काय टेस्ट येणार ना, खरंच खूपच छान. आणि आता आपल्याला हे मसाला टाकून घ्यायचा याच्यामध्ये. मध्ये हा मसाला केलेला होता ना, सो हा मसाला याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता हे मसाला टाकल्यानंतर आपल्याला हे चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं एकदम छान असं. आणि याच्यामध्ये आपल्याला लगेच आता आपले ड्राय स्पायसेस जे आहे, जे ड्राय आपले मसाले वगैरे आहेत ते पण लगेच आता आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये ॲड करत आहे मी थोडासा गरम मसाला, थोडंसं धनिया पावडर आणि याच्यामध्ये मी किचन किंग मसाला वापरते, तुम्ही पण एकदा वापरून बघा, खूप टेस्टी लागतो. सो हे मसाले आपण टाकलेले आहेत, त्याला मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आपलं नॉर्मल जे रेड चिली पावडर असतं ना ते वालं, कारण आपण आधी जे त्या मसाल्यामध्ये यूज केलेलं होतं ते तिखट नव्हतं, नॉर्मलच आपलं रेड चिली पावडर नव्हतं, ते काश्मीर रेड चिली पावडर होतं. सो त्याच्याने नंतर थोडीशी हळदमध्ये टाकायची आहे, आणखीन चवीनुसारमध्ये मीठ टाकून घ्यायचे आणि याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं.
लगेच याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे टोमॅटो. मसाला टोमॅटो टाकून त्याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचे. मिक्स मिक्स हे मसाला चांगल्या प्रकारे जे आहे ते एकदम टोमॅटो आपला सॉफ्ट झाला पाहिजे, चांगल्या प्रकारे मसाला सगळा पकला पाहिजे. आता याच्यामध्ये ॲड करायचे आहे आपल्याला कोथिंबीर थोडीशी, म्हणजे कोथिंबीरचा मसाल्यामध्ये पण टेस्ट चांगला उतरला पाहिजे. आणि असं मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो सॉफ्ट होऊ द्यायचा आहे मस्त असा. मी ना दाल तडक्यामध्ये थोडीशी साखर टाकते कधी पण करताना, मग थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची. मग जसं आपण मीठ टाकतो ना थोडंसं काही गोड पदार्थामध्ये आपण मीठ कसं टाकतो चिमूटभर, तसं तिखट पदार्थामध्ये थोडीशी साखर टाकली ना छान, मला असं वाटतं की टेस्ट छान येते. प्रत्येक ह्याच्यामध्ये नाही टाकत मी, पण असं काही तुरळक अशा काही गोष्टी आहेत किंवा अशा काही रेसिपीज आहेत त्याच्यामध्ये साखर टाकल्यानंतर चव जास्त येते मला असं वाटतं. जसं की पनीरची भाजी वगैरे तुम्ही बघितली असेल माझ्या चॅनलवरती, कढाई पनीर वगैरे, त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकलेली असते, एवढी भारी टेस्ट येते ना, असं नाही की टेस्ट येत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. स्वतः गॅस थोडासा फुल करायचा आणि हे छान असा मसाला आपला पूर्ण, हे बघा बघू शकता तुम्ही किती छान असं पकलेला आहे पूर्ण. आता याच्यामध्ये आपल्याला डाळ ॲड करायची आहे. आता पूर्ण डाळ याच्यामध्ये ॲड करून द्यायची आपल्याला. हे बघा पूर्ण डाळमध्ये ॲड झाली. आता हे मसाला पूर्ण या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे टेस्ट जे आहे मसाल्याची छान अशी ती सगळ्या डाळीमध्ये एकदम मिक्स झाली पाहिजे. म्हणून याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचे आणि डाळीला एक उकळी द्यायची आपल्याला. सो मग आपल्या डाळ तडक्याला एकदम छान अशी उकळी आलेली आहे, एकदम आपला भारी मस्त असा dal tadka रेडी आहे. आणि चला त्याला सर्व करूयात आपण. सो ते गॅसवरती ठेवले मी तडका पॅन, त्याच्यामध्ये आपल्याला ऑइल टाकून घ्यायचे, तेल टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्याला तडका द्यायचा, त्याचा फायनल टच जो मी तुम्हाला म्हटलेलं होतं ते आपल्याला त्याला द्यायचे. सो त्याच्याने जे आहे त्याच्यात तेल टाकून घेते मी. टाकून घ्यायचे आहे जिरे, जिरे चांगले मस्त असे तडतडू द्यायचे आपल्याला. लगेच त्यात टाकायचं आहे हिंग. त्याच्यानंतर मध्ये ॲड करायच्या आहेत ह्या लाल मिरच्या, थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर, then याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. याला असं मिक्स करून घ्यायचं. मस्त आपला तडका रेडी झाला. तडका देऊयात चला. तर आपला फायनल टच तडका याच्यावर आपल्याला बघा मस्त असा दिलाय. असं करायचं मस्त मस्त असा तडका याच्यावर बसलेला आहे. लगेच वरतून आपण आणखीन थोडीशी अशी मस्त कोथिंबीर टाकणार आहोत त्याच्यावरती, म्हणजे छान अशी टेस्ट येते. आणि खूप खूप म्हणजे काय खूपच छान हे dal tadka लागतो. रेसिपी नक्की ट्राय करा. आणि चॅनलला आणखी आणखीन चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे.